लाड पागे समितीचा जो काही लढा आहे तो आम्ही गेल्या दोन वर्षांपासून माननीय उच्च न्यायालय ज्या प्रकरणामध्ये त्यांनी स्टे दिला होता तो प्रलंबित ठेवला होता, परंतु आमचे प्रयत्न त्या ठिकाणी चालूच होते. आम्ही आंदोलने करून सरकारला त्या ठिकाणी कामगारांची भूमिका मांडण्यासाठी परावृत्त केले व एस सी एस टी आयोग जो मागासवर्गीय आयोग आहे त्याच्याकडे पाठपुरावा करून जो काही प्रलंबित लढा होता त्याला निकाली लावण्यासाठी खूप संघर्ष केला, ज्यामध्ये पंचवीस ते सव्वीस कामगार संघटना सामील होत्या. त्या प्रकारे आम्ही आंबेडकरवादी बहुजन विकास समिती यांच्या माध्यमातून अनेक आंदोलने करून हा लढा आता पूर्णतेला नेलेला आहे व कोर्टाने त्या ठिकाणी स्थगिती आदेश उठवल्यामुळे तो लढा आम्ही पूर्णतः जिंकलेला आहे अशी माहिती देत संपूर्ण भारतीय बौद्ध बांधवांना आषाढी पौर्णिमा वर्षावास सुरू झाल्याबद्दल आंबेडकरवादी बहुजन विकास समितीचे Maharashtra अध्यक्ष दीपक निकाळजे यांनी U C N T V न्यूजच्या माध्यमातून हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत.
जो लाड पागे समितीचा जो काही लढा आहे तो आम्ही गेल्या दोन वर्षापासून माननीय उच्च न्यायालयाने त्या प्रकरणामध्ये स्टे दिल्यामुळे तो त्या ठिकाणी प्रलंबित होता, परंतु आमचे प्रयत्न त्या ठिकाणी चालूच होते. विविध मार्गाने आम्ही आनंद आंदोलने करून सरकारना सरकारला त्या ठिकाणी कामगाराची ठोस भूमिका मांडण्यासाठी परावृत्त केले व एस सी एस टी आयोग जो मागासवर्गीय आयोग आहे त्याच्याकडे पाठपुरावा करून जो काही प्रलंबित लढा होता त्याला निकाली लावण्यासाठी खूप असा संघर्ष, त्यामध्ये एकूण पंचवीस ते सव्वीस कामगार संघटनाही सामील होत्या. त्याप्रकारे आम्ही आंबेडकरवादी बहुजन विकास समितीच्या माध्यमातून अनेक आंदोलनं करून हा लढा आता पूर्णत्वास नेलेला आहे व कोर्टाने त्या ठिकाणी स्थगिती आदेश उडवल उठवल्यामुळे तो लढा आम्ही पूर्णतः जिंकलेला आहे. कोर्टाचे आदेश असे आहेत की मागासवर्गीय आयोगाकडे जेव्हा आमचे या प्रकरणामध्ये सुनावण्या चालू होत्या त्यावेळेस असे जे बो बौद्ध मागासवर्गीयांचे जे काही क्लास फोरला ज्या सवलती दिल्या जातात का बाबा एखाद्याच्या वारसा हक्काने ला त्याला जी ड्युटी मिळते लाड पागे समितीच्या शिफारसीनुसार, तर अनेक प्रकरणं Aurangabad शहराच्या महानगरपालिकेमध्ये प्रलंबित होते. अनेक ते जे ग गरजू लोक होते ज्यांना ड्युट्या मिळायला पाहिजे होत्या, पण प्रशासनाच्या उदासीन भूमिकेमुळे व तेथील काही अडचणींमुळे त्यांचा तो अनेक वर्षापासून ते प्रकरण प्रलंबित असल्यामुळे त्या लोकांनी आमच्याशी संपर्क केला. आम्ही माननीय मागासवर्गीय आयोगाकडे त्या त्याविषयी दाद मागितली व तो लढा आम्ही त्या ठिकाणी लढत असताना बावन्न जणांच्या ऑर्डर म्हणजे त्या ठिकाणी झाल्या व शासनाने आम्हाला तसं पत्र देऊन कळवलं की बाबा तुमचा तुम्ही हे जे काही मागासवर्गीय आयोगाकडे लढत आहात तर तुमच्या अनुषंगाने आम्ही ह्या बावन्न जणांना आजच्या आज ऑर्डर देऊन यांना सेवेमध्ये सामावून घेत आहोत. परंतु त्यानंतर असं झालं की काही विघ्न संतोषी लोकांनी त्यांना म्हणजे काही जाती आकस बागळ बा बाळगणाऱ्या लोकांनी हे पचलं नाही, त्यांनी माननीय उच्च न्यायालयामध्ये दाद मागितली.